नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे, या प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. प्रश्न आहे की आमच्या घरामध्ये अशांती आहे, याचे कारण काय व यासाठी उपाय काय करावे याबद्दलची माहिती सांगावी. जर आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटा, अपशब्द बोलणे, एकामेकाबद्दल दोष, राग, भावना जर होत असल्यास तर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीमध्ये नकारात्मकता निर्माण होते व घरातील सात्विक म्हणजे पवित्र ऊर्जा ही नकारात्मक होण्यास मदत होते. तसेच आपल्या घरातील किंवा वास्तूतील पॉझिटिव्ह जे स्पंदने आहेत ते निगेटिव्ह होतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांती निर्माण होते. याच्यावरती उपाय म्हणजे आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये आपण दररोज आपले जे मेन प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वारचं उंबरठा असतो, लाकडी उंबरठा असतो, याची आपण दररोज पूजा करावी. तिन्ही सांजेला आपले घराचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे तिन्ही सांजेला घरामध्ये आपले लक्ष्मीचे आगमन होत असते, यावेळी मुख्य प्रवेशद्वार थोडा वेळ उघडे ठेवावे व आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण धूप किंवा अगरबत्ती जाळावे. खास करून आपल्या घरामध्ये दररोज सायंकाळी किंवा संध्याकाळी भीमसेनी कापूर असतो, भीमसेनी कापूर घरामध्ये लावून घरात जाळावा किंवा सर्वत्र फिरवून घ्यावा व घरामध्ये आपल्या आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश भरपूर येईल, हवा पर येईल अशा प्रकारे रचना असावी. आपण आपल्या घरामध्ये व वास्तूमध्ये दररोज हिना, लोबन, घुगुळ किंवा चंदन या ज्या सुगंधी ज्या अगरबत्ती आहेत या घरामध्ये दररोज सायंकाळी आपण लावाव्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.